नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्यासोबत आप्पासाहेब पवार आहेत आणि आप्पासाहेब पवार यांची ओळख मला तर वाटतं दौंड तालुक्याला करून देण्याची गरज नाही, तरी पण सांगतो की आप्पासाहेब पवार हे सभापती होते आणि अनेक वर्षांपासून गेल्या जवळपास पंधरा ते वीस वर्षांपासून आप्पासाहेब पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांनी कितीही उलथापालथ झाली तरी पवार साहेब हा गट कधीच सोडलेला नाही. आजही ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटामध्ये आहेत आणि त्याचं नेतृत्व करत करत आहेत. त्याच्यामुळे आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आता येऊन ठेपलेल्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना काही प्रश्न पडलेले आहेत. तर सर्वात प्रथम तर आप्पासाहेब आपलं स्वागत करतो Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये. आप्पासाहेबांना चाचा या नावाने सुद्धा ओळखलं जातं, त्याच्यामुळे जर माझ्या बोलण्यातून कधी चाचा हे नाव आलं तर तुम्ही ते अगोदरच समजून घ्या. तर चाचा, लोकांना इथे काय उत्सुकता लागून राहिलेली आहे की आता एकंदरीत आपण लोकसभा आणि विधानसभा पाहिली तर लोकसभेला आपण सुप्रियाताईंसोबत होता, जवळपास पंचवीस हजाराच्या लीडने सुप्रियाताई इथे निवडून म्हणजे इथून मताधिक्य मिळाले दौंड तालुक्यातून, जवळपास दीड लाखांनी तर सुप्रियाताई निवडून आलेले आहे, एक त्रेपन्न वगैरे, आणि दौंड तालुक्यातून पंचवीस हजारांनी त्यांना मताधिक्य मिळालं.
बरोबर. बरं.
त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होता. मात्र ज्यावेळेस इथे रमेश आप्पा थोरात हे विधानसभेला उभे राहिले त्यावेळेस मात्र पंधरा हजारांनी ते पिछाडीवर पडले आणि आमदार विद्यमान आमदार राहुल कुल पंधरा हजारांनी निवडून आले. याकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? आणि ज्यावेळेस रमेश आप्पा आणि राहुल दादा हे एकत्र असून सुद्धा आणि अजितदादांच्या पत्नींचा त्यांनी प्रचार करून सुद्धा पंचवीस हजारांनी ते मागे पडले होते, तर एकंदरीत हे कसं पाहताय?
तर वेगवेगळ्या निवडणुकांची वेगवेगळी गणित असतात. या विभागामधल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांचं खासदार असतानाचं तीन चारही टर्मचं काम, जनतेशी असणारे त्यांची नाळ, जनतेशी असणारा त्यांचा संपर्क, विविध विषयावरचं असणारं सखोल ज्ञान किंवा हे सगळे प्रश्न लोकसभेमध्ये खंबीरपणानं मांडणारी त्यांची भूमिका हे संपूर्ण देश बघत असतो, संपूर्ण महाराष्ट्र राज्य बघत असतं आणि आपला मतदारसंघ बारामतीचा जो तो तो बघतच असतो. आणि मग त्या लोकसभेच्या ठिकाणी ज्यावेळी त्या निवडणूक लढवत होत्या त्यावेळी त्यांचं असणारं काम त्या ठिकाणी उमटत होतं. म्हणजे त्यांच्या मतदारसंघात कोण कोणाच्या बरोबर काम करतंय त्यापेक्षा उमेदवार कोण उभा आहे हे जनतेने पाहिलं असं आमच्यासारख्याला वाटतं आणि म्हणून ते त्या ठिकाणी मतदान झालेले. नंतरच्या विधानसभेच्या या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये अगोदरच्या काळात लोकसभेची निवडणूक असताना जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे कुल थोरात या दोघांनी एकत्रितपणानं सुनेत्रा वहिनींचं काम केलेलं आणि जनतेनं सुप्रियाताईला त्या ठिकाणी मतदान केलं, सुप्रियाताईंना पसंती दिली. ही वस्तुस्थिती आहे. सव्वीस हजार पाचशेच्या जवळपास ते मताधिक्य होतं. आणि नंतरच्या काळात विधानसभेला अचानकपणानं रमेश आप्पा इकडे आले. जी गणितं लोकसभेला होती, जे वातावरण लोकसभेला होतं त्या वातावरणाचा उपयोग होईल, फायदा होईल असं कदाचित त्यांना वाटलं असावं, पण ते त्यांना उमटवता आलं नाही किंवा मग जनतेने त्या पद्धतीचं त्या ठिकाणी योगदान दिलेलं दिसत नाहीये, मतदारांनी तशा पद्धतीचं मतदान केलेलं दिसत नाही.
अ, आप्पासाहेब, दुसरा एक जो प्रश्न जनतेला पडलेला आहे दौंड तालुक्यातल्या, की त्याच्यामध्ये असं आहे की वरतर यांची महा महायुतीमध्ये हे दोही दोघेही आता सत्तेमध्ये आहेत. म्हणजे रमेश आप्पांनी आता जो अजितदादांच्या सोबत जो त्यांच्या पक्षात प्रवेश केला वरुणमध्ये, त्याच्यानंतर ते पण सत्तेत गेले.
बरोबर.
महायुतीमध्ये आमदार राहुल कुल हे भाजपमध्ये आणि विद्य माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे सुद्धा अजितदादांच्या आता गटामध्ये गेले आणि हे दोघे जण सुद्धा महायुतीमध्ये आहेत.
हम्म.
मात्र तालुक्यात थोडीशी वेगळी गणितं होतील असं एकंदरीत बोललं जात आहे की हे गट म्हणून एक दुसऱ्याला उमेदवार देणार देतील आणि येतील. तर याच्यामध्ये तुम्ही कसं पाहताय? आणि रमेश आप्पा आणि आप्पासाहेब पवार यांचा मिळून एक गट होईल तालुका पातळीवर आणि विद्यमान आमदार राहुल कुल यांचा एक गट होईल आणि हे एक दुसऱ्यात भिडतील का? ह्या तीन म्हणजे साधारणतः तीन गट होतील आणि तिरंगी लढत होईल, याबाबत आपलं काय मत आहे?
नाही, आता तिथे महायुती काय निर्णय घेते वरिष्ठ पातळीवरती ते काय आपण सांगू शकत नाही. आमच्याकडे साधारण महाविकास आघाडीचं ठरलेलं आहे की महाविकास आघाडीने आपले जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, सेना असेल, छोटे मोठे बाकीचे जे पक्ष लोकसभेला विधानसभेला बरोबर होते त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं ठरलेलं आहे. ज्याची जिथे ताकद असेल त्या ताकदीनुसार त्या ठिकाणी त्यांना संधी द्यावी अशा प्रकारची साधारण चर्चा आहे. मग याच्यानंतर आणखीन पुढे जाऊन काय निर्णय होतो, काय होत नाही, किंवा आता गट गण रचना झालेल्या आहेत, त्याच्यावरती हरकती येऊन गेलेल्या आहेत, आता आरक्षणाचा विषय आहे, त्यानंतर हे चित्र अधिकच स्पष्ट होईल.
आपण जे आता आपण आरक्षणाबाबत बोललो किंवा जिल्हा परिषदेच्या गट आणि गणाबाबत बोललो, आता याबाबत थोडीशी आपल्याला विस्तृत आणि सविस्तर चर्चा करायची की त्याच्यामध्ये आता एकंदरीत आपण पाहिलं तर सात गट आणि चौदा गण आहेत दौंड तालुक्यामध्ये, जो जिथे आपण राहता. तर एकंदरीत असं एक भाकीत वर्तवलं जात आहे किंवा असं एक थोडंसं समजत आहे किंवा चर्चा आहे की तो जो गट आहे म्हणजे साधारणतः गोपाळवाडी आणि कानगाव हा मागासवर्गीय किंवा एस सी ला तो आरक्षित होऊ शकतो. तर याच्यामध्ये आपली काय भूमिका राहील? काहींचं असं एक काय असं आहे की आपण मग त्याच्यामुळे जो खडकी देऊळगाव राजे जो गट आहे तर तेथून आपण उभं राहू शकता आणि बाबा जगदाळे सुद्धा तेथून इच्छुक असू शकतात. तर याबाबत नेमकं आणि वासुदेव नाना काळे यांचे त्यांच्या घरातलं कोणी ना कोणी असेल, दादा गटाचं किंवा वासुदेव काळे आता यांच्यामध्ये दोघं एकत्र मिळून देतात का काय, पण नेमकं एकंदरीत परिस्थिती कसं असेल जर हा गट आरक्षित झाला तर आपली भूमिका काय असेल?
नाही, आता गट आरक्षित होईल नाही होईल त्याचा आपण आज हे फक्त अंदाज आहे. पण माझी भूमिका स्पष्टपणाने असे आहे की ज्या गटामध्ये ज्या गणामध्ये जो कार्यकर्ता काम करतो त्याला आपण संधी दिली पाहिजे. मग ते कुठल्या कॅटेगरीतला येतो, मग ते महिला येतोय का पुरुष येतोय, एस सी येतोय का ओबीसी येतोय, ओपन येतोय का काय, ह्या हा नंतरचा भाग आहे. पण ज्यांनी ज्या गणामध्ये गटामध्ये काम केले, त्यांनी योगदान दिले, त्यांनी वेळ दिलाय, त्याला संधी पक्षाने दिली पाहिजे.
त्याच्या शेवटचाच प्रश्न, लोकांना उत्सुकता लागून राहिली. काल आपल्याला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपली भेट घेतली, आपल्या हॉटेलला भेट दिली, वेगवेगळी चर्चा सुरू झाली, तालुक्यात खळबळ माजली आहे. आप्पासाहेब पवारांना अजितदादांनी काही ऑफर दिली का, तुम्ही आमच्याकडे या किंवा आमच्यासोबत काम करा किंवा एकत्रित मिळून काम करू किंवा असं काही झालंय का, असाही लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय, नेमकं काय म्हणता?
नाही, तसं काही प्रश्न वगैरे निर्माण होण्याचं फारसं कारण नाहीये. दादा असतील, साहेब असतील, ताई असतील, आमच्या कुटुंबियाचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे पिढीजात संबंध आहेत आणि कौटुंबिक संबंध आहेत. राजकारण हा भाग अलैदा आहे. कौटुंबिक संबंधामध्ये आम्ही कधी भेटत असतो, एकमेकांशी चर्चा करत असतो, कामं सांगत असतो, मदत होत असते. आणि त्याच एका उद्देशातून आमचं हॉटेल गेल्या वर्षभरापूर्वी चालू झालं. त्यावेळी दादांना येता आलं नाही, त्यावेळी जाता येता कधीही मी येईल थांबेन असं त्यांनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते काल आले.
निश्चितच आप्पासाहेब आपण आलात आणि आमच्यासाठी वेळ दिला, निश्चित आम्ही आपणास शुभेच्छा देतो आणि आपल्यालाही चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा येणाऱ्या नगर परिषद याला यश लाभो अशी शुभेच्छा देतो. आपण Sahkarnama कार्यालयात आला, मुलाखत दिली, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
नमस्कार, आभारी आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.